नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा पन्नास टक्के सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणाचा राग धरून दोघांना लाथा बुक्क्यांनी मारहाण करत केले कोयत्याने वार. किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून युवक आणि त्याचा भाऊ या दोघांना लाथा बुक्क्यांनी मारहाण करत कोयत्यानं वार करण्यात आले. ही घटना रात्री साडेआठच्या सुमारास इंदिरानगर झोपडपट्टी परिसरात घडली. यामध्ये पृथ्वी रवी लोंढे, वयवर्ष एकोणीस, राहणार इंदिरानगर, सांगली आणि त्याचा भाऊ ओम असे दोघे गंभीर जखमी झाले. विश्रामबाग पोलिसांनी संशयित शशी रमेश लोंढे, अविनाश परशुराम लोंढे, दोघेही राहणार इंदिरानगर, सांगली आणि विशाल, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, या तिघांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. घटनेची माहिती अशी, सोमवारी रात्रीच्या सुमारास फिर्यादी पृथ्वी आणि त्याचे काका शशी लोंढे, अविनाश लोंढे, विशाल असे शशी यांच्या घराच्या गच्चीवर दारू पीत बसले होते. दरम्यान दिनांक नऊ रोजी फिर्यादी पृथ्वी आणि काका शशी यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्याचा राग मनात धरून शशी यानं कोयत्यानं पृथ्वीच्या चेहऱ्यावर वार केला, तर अन्य दोघा संशयितांनी फिर्यादी पृथ्वी आणि त्याचा भाऊ ओम यास लाच लाता बुक्क्यांनी मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय.